मनाला जर काम दिलं नाही तर ते आपल्याला त्रास देतं. मन हे आपल्या व्यक्तिमत्वाचा गाभा आहे. विचार, भावना, आठवणी, निर्णय, कल्पना, भीती आणि प्रेरणा यांचं केंद्र म्हणजे आपलं मन. या मनाचं एक विशेष वैशिष्ट्य असं आहे की ते कधीच रिकामं राहू शकत नाही. जर आपण त्याला सकारात्मक आणि अर्थपूर्ण काम दिलं नाही तर ते आपोआपच नकारात्मक विचारांनी, चिंतेने आणि काल्पनिक भीतींनी भरतं. आणि याच कारणामुळे मनाला कामात ठेवणं हे मानसिक आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. नंबर 1, रिकामं मन म्हणजे नकारात्मकतेचं केंद्र. An idle mind is the devil's workshop ही इंग्रजी म्हण अगदी मनाच्या व्यवहारांवर लागू होते. जेव्हा मन मोकळं असतं, कामाशिवाय असतं, तेव्हा त्यात जुन्या आठवणी, अपयश, पश्चाताप, गिल्ट, असुरक्षा, ईर्षा आणि असंतोष हे विचार आपोआप जागा घेतात. संशोधनानुसार रिकामं बसणं हे चिंता आणि डिप्रेशनसारख्या मानसिक आजारांना आमंत्रण देतं. याचे मूळ कारण म्हणजे मेंदूला सतत विश्लेषण, आकलन आणि विचार प्रक्रिया करण्याची सवय असते आणि जर त्याला योग्य दिशा दिली नाही तर तो चुकीच्या गोष्टींचा विचार करायला लागतो. नंबर 2, मनाला उद्दिष्टांची गरज असते. व्यवस्थापन मानसशास्त्र आणि न्यूरोसायन्सच्या अभ्यासानुसार जेव्हा व्यक्तीला एखादं स्पष्ट उद्दिष्ट दिलं जातं तेव्हा तिचं मन अधिक एकाग्र होतं. यामुळे डोपामिन नावाचा आनंददायक न्यूरोकेमिकल मेंदूमध्ये स्रवायला लागतं. हे डोपामिनच मनाला प्रोत्साहित करतं, काहीतरी साध्य करण्यासाठी, पुढे जाण्यासाठी. पण जर उद्दिष्टच नसेल तर डोपामिनची निर्मिती कमी होते आणि त्याचा परिणाम म्हणजे उदासीनता, चिडचिड, कंटाळा आणि आत्मविश्वासाची कमतरता. नंबर 3, मनाच्या रिकामेपणातून निर्माण होणाऱ्या समस्या. ओव्हरथिंकिंग, अतिविचार. जेव्हा काहीच काम नसतं तेव्हा मन जुन्या गोष्टी चघळायला लागतं. एकाच घटनेचा पुन्हा पुन्हा विचार करणे, शक्यतांवर शक्यता लावणे ही सवय निर्माण होते. अँझायटी, चिंता. भविष्यात काय होईल, कोण काय म्हणेल, मी चुकीचं तर करत नाही ना, या प्रकारचे विचार मनावर हावी होतात. डिप्रेशन, खिन्नता. काही काम नसल्यामुळे मनाला वाटतं की माझ्या आयुष्याला काही अर्थ नाही, कोणीच माझं नसावं, अशी नकारात्मक भावना निर्माण होते. सेल्फ डाऊट, स्वतःविषयी शंका. सततच्या निष्क्रियतेमुळे मन आपली क्षमता, महत्त्व कमी लेखू लागतं. नंबर 4, मनाला कामात गुंतवणं म्हणजे काय? काम म्हणजे केवळ नोकरी किंवा व्यवसाय नव्हे. काम म्हणजे एखाद्या गोष्टीत मनापासून गुंतणं, आपल्या मनाला एक सकारात्मक ध्येय देणं. उदाहरणार्थ, पुस्तक वाचन, पेंटिंग, संगीत, लेखन, ध्यान धारणा, योगाभ्यास, मैत्रीपूर्ण संभाषण, समाजसेवा, छंद जोपासणे, स्वशिकवणी, सेल्फ लर्निंग. या सर्व क्रिया मनाला सतत सक्रिय ठेवतात आणि सकारात्मक दिशा देतात. नंबर 5, मनाला काम दिल्यानं काय फायदे होतात? विचारांची स्पष्टता.
मन एकाच गोष्टीवर केंद्रित होतं, ज्यामुळे इतर नको असलेले विचार कमी होतात. स्वतःबद्दल आदर वाटतो. काहीतरी साध्य केल्याची भावना मनात निर्माण होते, जी आत्मसन्मान वाढवते. भावनिक स्थैर्य. चिंतेच्या काळात एखादं काम किंवा छंद हा रिलीज वॉल्व प्रमाणे काम करतो. मानसिक संतुलन. रुटीनमध्ये गुंतल्यामुळे विचारांची उधळण थांबते, मन शांत राहतं. नंबर 6. संशोधन काय सांगतं? हार्वर्ड विद्यापीठातील संशोधनात सांगितलं गेलं की माणूस जेव्हा कोणत्याही कार्यात पूर्णपणे गुंततो, तेव्हा त्याला फ्लो स्टेट मिळतो, ज्यामुळे आनंद आणि समाधानाची भावना वाढते. IIT खडगपूरच्या 2020च्या अभ्यासानुसार नियमित ध्यान आणि मानसिक कामात गुंतलेल्या व्यक्तींमध्ये चिंता आणि नैराश्याचं प्रमाण इतरांपेक्षा 30% कमी आढळलं. नंबर 7. पालकत्व, विद्यार्थी दशा आणि वयोवृद्ध यांच्यासाठी विशेष महत्त्व. पालकांनी लहान मुलांना छोट्या छोट्या जबाबदाऱ्या देणं आवश्यक आहे. उदाहरणार्थ, बागेत पाणी घालणं, वस्तूंची मांडणी करणं, यामुळे त्यांचं मन कार्यक्षम होतं. विद्यार्थ्यांनी अभ्यासासोबत एखादा छंद जोपासणं गरजेचं आहे. केवळ मोबाईल किंवा TV ही मानसिक रिकामपणाची लक्षणं असतात. वयोवृद्धांनी निवृत्तीनंतर सामाजिक काम, लेखन, ग्रंथालय, भजन यांमध्ये स्वतःला गुंतवणं आवश्यक आहे. रिकामपणा नैराश्याला कारणीभूत ठरतो. नंबर 8. मनाला काम न देण्याची कारणं. आळस. मन कंटाळा करतं आणि काम टाळतं. ध्येयाचा अभाव. आयुष्याला दिशा नसल्यामुळे मन भरकटतं. भूतकाळात अडकणं. जुन्या गोष्टींचं ओझं सोडता न आल्यामुळे मन वर्तमानात काम करू शकत नाही. भीती. नवीन कामाची भीती मनाला पुढे जाऊ देत नाही. नंबर 9. उपाययोजना. मनाला कार्यक्षम कसं ठेवावं? दैनंदिन यादी करा. दिवसासाठी छोट्या छोट्या कामांची यादी तयार करा. नवीन कौशल्य शिका. दर महिन्याला काहीतरी नवीन शिका. ध्यान आणि श्वसनाचा सराव. मन एकाग्र ठेवण्यासाठी हे खूप प्रभावी उपाय आहेत. मी काय केलं याची यादी तयार करा. दिवस अखेरीस आपण काय केलं हे लिहा. मनाला समाधान मिळतं. सकारात्मक संवाद ठेवा. चांगल्या लोकांमध्ये राहा. मनावर चांगला प्रभाव पडतो. मन ही एक अशी शक्ती आहे जिला दिशा द्यावी लागते. आपण तिला काम दिलं, उद्दिष्ट दिलं, अर्थ दिला तर ती आपल्याला प्रगतीकडे नेते. पण जर आपण मनाकडे दुर्लक्ष केलं, त्याला रिकामं ठेवलं, तर ते आपल्याच विरुद्ध काम करतं. आत्मविश्वास कमी करतं, नकारात्मकता वाढवतं आणि मानसिक आरोग्य बिघडवतं. म्हणूनच मनाला काम द्या, चांगलं रचनात्मक सकारात्मक काम द्या. तेच आपल्या आनंदाचं, समाधानाचं आणि मानसिक आरोग्याचं मूळ आहे.
प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.